नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Pimpri चिंचवडमध्ये पक्षांचे शहराध्यक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. विविध पक्षांचे, त्यामध्ये भाजप असतील, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना शिंदे गट असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट असतील आणि आम आदमी पार्टी असे एकूण 7 पक्षांचे शहराध्यक्ष चक्क या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले आहेत. त्यापैकी कोणता शहराध्यक्ष महानगरपालिका सभागृहात जाणार हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यंदाच्या निवडणुकीत विविध 7 राजकीय पक्षांचे शहराध्यक्ष स्वतः उमेदवार आहेत. त्यापैकी 3 पक्षांचे शहराध्यक्ष पहिल्यांदाच आपले नशीब आजमावत आहेत. पिंपळे सौदागर प्रभाग क्रमांक 28 मध्ये भाजपाचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे हे उमेदवार आहेत. वल्लभनगर कासारवाडी पिंपरी प्रभाग क्रमांक 9 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहराध्यक्ष योगेश बहल पुन्हा निवडणूक आखाड्यात उतरले आहेत. ते माजी महापौर आहेत. त्यांनी आता सत्ता 7 वेळा ते पक्षनेतेपद म्हणून त्यांनी पाहिले, विरोधी पक्षामध्ये निवड झाले. या 7व्यांदा निवडणूक लढवत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामटे पिंपळे निलख कसपटे वस्ती वाकड प्रभाग क्रमांक 26 मधून लढत आहेत. तेही माजी नगरसेवक असून दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. ते मागील वेळी भाजपकडून निवडणूक लढवली आणि निवडून आलेले होते. निगडी यमुनानगर प्रभाग क्रमांक 13 मधून मनसेचे शहराध्यक्ष Sachin Chikhle दुसऱ्यांदा लढत आहेत. मागील वेळी ते पहिल्यांदा निवडणूक निवडून लढून आले होते. शिवसेनेचे संदेश शहर प्रमुख निलेश तरस हे रावेत किवळे मामुर्डी प्रभाग क्रमांक 16 मधून पहिल्यांदाच निवडणूक रणांगणात उतरले आहेत. वाकड ताथवडे पुनावळे प्रभाग क्रमांक 25 मधून Republican Party of India Athawale पक्षाचे शहराध्यक्ष कुणाल वावळकर हे देखील पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. पिंपळे निलख कसपटे वस्ती प्रभाग क्रमांक 26 मधून आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष रविराज काळे हे पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. या शहराध्यक्षांना पक्षांच्या सर्व उमेदवारासह आपल्या प्रभागात प्रचार यंत्रणा सांभाळावी लागणार आहे. 7 माजी महापौर निवडणुकीच्या या रणांगणात देखील उतरलेले आहेत. 7 कोण आहेत ते नेमके 7 माजी महापौर? माजी महापौर योगेश बहल हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून प्रभाग क्रमांक 20 संत तुकाराम नगर कासारवाडी मधून आहेत. तर प्रभाग क्रमांक 9 मधून नेहरू नगर खरावडी येथून वैशाली घोडेकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपकडून प्रभाग क्रमांक 19 चिंचवड केशवनगर मधून अपर्णा डोके, तर प्रभाग क्रमांक 32 सांगवी शितोळेनगर येथून उषा ढोरे, प्रभाग क्रमांक 29 पिंपळे गुरव जवळकर नगर मधून शकुंतला दराडे, प्रभाग क्रमांक 2 मोशी जाधववाडीतून राहुल जाधव, प्रभाग क्रमांक 3 चऱ्होली डुडुळगाव मधून नितीन काळजे हे माजी महापौर निवडणूक रणांगणात उतरले आहेत. बहल यांच्या विरोधात भाजपचे सतीश नागरगोजे घोडेकर यांच्या समोर मोठे आव्हान आहे. तर भाजपच्या मीना इनामदार डोके यांची लढत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या पूजा दराडे यांची लढत सुनीता कोळप जाधव यांच्याशी लढाई विशाल आहार यांना त्यांच्या पक्षाच्या माजी नगरसेविका शारदा सोनवणे यांनी आव्हान दिले आहे. 3 प्रभागात पती पत्नी मैदानात उतरले आहेत. नेमके कोण आहेत ते? महानगरपालिकेचे 3 प्रभागातून पती पत्नी दोघेही नशीब आजमावत आहेत. निगडी यमुनानगर प्रभाग क्रमांक 13 मधील 2 गटातून मनसेने शहराध्यक्ष सचिन चिखले आणि त्यांच्या पत्नी नगरसेविका अश्विना चिखले या दोघेही पती पत्नी मैदानात उतरले आहेत. रावेत मामुर्डी किवळे प्रभाग क्रमांक 16 मध्ये 2 जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे व त्यांच्या पत्नी जयश्री भोंडवे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सध्या पिंपळे सौदागर प्रभाग क्रमांक 28 येथील 2 जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून माजी विरोधी पक्षनेते नाना काटे व त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका शीतल काटे या दोघे देखील हे लढत आहेत. हे तिन्ही जोडपे सभागृहात प्रवेश करणार का याची सर्वांना उत्सुकता निर्माण झाली आहे.